Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत सवलतीच्या दरानं अन्नधान्यांचा लाभ मिळावा या उद्दिष्टासाठी अन्नदानातून बाहेर पडा अनुदानातून बाहेर पडा ही योजना सुरू करण्यात आली आहे. सोलापूर जिल्ह्यातील सर्व रास्तभाव धान्य दुकानदार यांची तालुकानिहाय मीटिंग घेऊन तालुक्यातील जे शिधापत्रिकाधारक अन्न सुरक्षा योजना आणि अंत्योदय योजनेतून लाभ घेतात त्यांना शासन निर्णयाबद्दल माहिती देऊन ज्या शिधापत्रिकामधील सदस्य नोकरीला आणि इतर कारणान्वये उत्पन्नात वाढ झालेली असेल अशा सर्व शिधापत्रिका धारक यांनी सदर शासन निर्णयानुसार स्वतःहून स्वेच्छेनं अनुदानातून बाहेर पडाबाबत विहित नमुन्यात तहसील कार्यालयात अर्ज भरून देण्याबाबत रास्तभाव धान्य दुकानदार यांच्यामार्फत सूचित करण्यात आलेला आहे. एकोणीस ऑक्टोबर दोन हजार सोळाच्या शासन निर्णयानुसार ज्या शिधापत्रिका धारकांनी स्वतःहून स्वेच्छेनं अनुदानातून बाहेर पडा धान्य सोडण्याबाबत अर्ज दिलेल्यावर शिधापत्रिकाधारक यांच्या उत्पन्नानुसार त्यांना संबंधित तहसील कार्यालयामार्फत अपात्र केसरी आणि शुभ्र शिधापत्रिकामध्ये वर्ग करण्यात आली. ज्या शिधापत्रिका धारक यांनी अनावधानानं धान्य सोडण्याबाबत अर्ज दिलाय त्यांच्याकडून कागदपत्राची पूर्तता करून फेर अन्न सुरक्षा योजनेत समाविष्ट करण्यात आले आहे. तथापि योजनेत जिल्ह्यामध्ये ज्या शिधापत्रिका धारकांनी अनावधानानं धान्य सोडण्याबाबत अर्ज दिला आहे अथवा अज्ञानाचा फायदा घेऊन अन्य व्यक्तीने त्यांचा फॉर्म भरून घेतल्यास शिधापत्रिकाधारकांनी संबंधित तहसील कार्यालयास रीतसर अर्ज करून अर्जासोबत अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अन्वये आवश्यक कागदपत्रांची पूर्तता केल्यावर सदर शिधापत्रिका धारकांचा अन्न सुरक्षा योजनेत फेरसमावेश करण्यात येणार आहे, असं जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे यांनी कळवलंय.